दिवाळी स्पेशल नायलॉन शेव. तर शेवेचे प्रकार आपण बघतोय. तर ह्या ठिकाणी आपण नायलॉन शेव पाहतोय. Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि घरची डाळ दळून केलेलं हे पीठ आहे. थोडं रवाळ दळायचं, किंचित रवाळ असं पीठ असलं पाहिजे, म्हणजे बोटाला असं सरसर लागलं पाहिजे. आता ह्या पिठामध्ये मी अगदी अर्धी वाटी, जी रेग्युलरच्या आपल्या आमटीच्या वाट्या असतात ना, ते अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ घेतलं. हे पीठ नसतील तर स्किप केलं तरी चालेल किंवा तांदळाचं पीठ असेल तर थोडं टाका. हे टाकण्यामागचा उद्देश काय, तर शेव कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. आता तेलातली जी पळी असते त्या पळीच्या साहाय्याने 1.5 पळी तेल मी घेतलं आहे. ते आता त्याच्यामध्ये आपण पापडखार टाकून घेत आहोत. पापडखार जर तुमच्याकडे नसेल तर थोडा खाण्याचा पेंचभर सोडा घाला आणि मीठ जे आहे तर ते चवीप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पुन्हा अजून एक काळं मीठ जे असतं आपलं पाचक मीठ ज्याला म्हणतो ते पाव चमचा घेतलं आहे, ते पण टाकून घ्यायचं. अर्धा किलो पिठासाठी पाव चमचा हे मीठ घाला, म्हणजे जे डाळीचे पदार्थ असतात ना तर ते पचनाला हलके होतात आणि बाधत नाही. 1.5 प्याला पाणी ह्याच्यात टाकून घेतलं आहे. तुम्ही 1.5 वाटी, वाटीचं प्रमाण असेल किंवा असं छोटं फुलपात्र असेल तर ते 1.5 फुलपात्र आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असं काढायचं आहे की हे दुधासारखं फ्लफी झालं पाहिजे. हे जर असं फ्लफी झालं ना तर शेव खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, वातड होत नाही किंवा शेवनंतर 2 ते 3 दिवसानंतर गिळगिळ होत नाही. तर अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेत आहोत उलथण्याच्या साहाय्याने किंवा मग अजून मिक्स करायचं दुसरं साधन असेल त्याच्याने ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पिंचभर आपण रंग जो असतो बुंदीचा तो पाण्यात भिजू घातला होता, तो याच्यात टाकून घेतोय. जर तो रंग घातला तर कलर छान येतो. आपण पीठ मळतोय तोपर्यंत चला Amruta's Village Kitchenमध्ये आपण एक चक्कर मारूया. तर ह्या ठिकाणी परंपरा आणि आपली खाद्यसंस्कृती याला जपण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. मातीची भांडी असतील, पितळी भांडी असतील, आई आजीच्या हातच्या ज्या रेसिपी आहेत तर ते दाखवण्याचा मानस या ठिकाणी आहे. आणि आपल्या पूर्वीच्या खाद्यपदार्थांना अतिशय चव छान होती. पूर्वीची भांडी माझ्याकडे आहेत, सासूबाईंची आहेत, माझ्या आईची आहेत काही, तर हे निगोतीने जपलेल्या भांडी आहेत, तर त्याच्यातला वापर करून आपण अनेक पदार्थ बनवणार आहोत. चला पीठ मळून झालं आहे. या ठिकाणी तेलही गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होतं आहे तोवर आपण सोऱ्या तयार करून घेत आहोत. या ठिकाणी भरपूर अशा चकत्या आहेत, तर त्याच्यात 0 नंबरची जी चकती आहे ना ती आपण घेतो आहे. बाकीच्या चकत्या व्यवस्थित ठेवल्या आहेत कारण की नंतर वेळेवर वस्तू सापडत नाही. तर 0 नंबरची चकती घेऊन आता ह्या ज्या चकत्या आहेत त्या मी डब्यात पुन्हा ठेवते आहे आणि तो डबा व्यवस्थित बाजूला ठेवून देत आहे.
चकतीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बोथट भाग आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि सॉफ्ट भाग जो आहे चकतीचा तो वरती घ्यायचा आहे. तेल आधी थोडंसं लावून घेतलं आहे, पण पुन्हा आता तुम्हाला दाखवायचं म्हणून पुन्हा तेल लावते. तेल कढई खूप गरम नाही आहे म्हणून मी हात टाकला, तुम्ही तसा प्रयोग करू नका, तुम्ही आधीच सोऱ्याला तेल लावून ठेवा. तर या पद्धतीने तेल लावून घेत आहोत. हां, आता सोऱ्याच्या बाबतीत एक अशी छोटीशी काळजी म्हणजे सूचना आहे. जेव्हा आपण हे आटे फिरवतो ना त्यावेळेला तो आटा आपला वर खाली व्हायला नको. काय होतं, एखादा थ्रेड वर खाली झाला ना, जेव्हा आपण पदार्थ करायला घेतो तेव्हा फटकन वाजतं आणि दांडा तुटण्याची शक्यता असते. या ठिकाणी पीठ मळून झालं आहे छान आणि ते आपण सोऱ्यामध्ये भरून घेत आहोत. सोऱ्यात भरत असताना त्याच्यामध्ये हवा जायला नको म्हणून असं दाबून पीठ भरा, जेणेकरून शेव पाडत असताना तो तार जो आहे तो एकसंध एकसारखा नाही येईल. तेल तापलेलं आहे, तेल चेक करून झालं आहे, तेल छान तापलं आहे. जेव्हा आपण शेव पाडायला घेतो त्यावेळेस आपला आणि कढईचा जो अंतर आहे तो एक बिल्लाचा असला पाहिजे, म्हणजे कमीत कमी 6 इंचाचं अंतर आपलं वरती असलं पाहिजे, जेणेकरून गडबडीत आपल्या मनगटाला किंवा हाताला चटका बसणार नाही. तर ह्या पद्धतीने अशी शेव पाडून घ्यायची आहे. बघा किती छान अशी शेव झाली आहे. तेलामधली झरी जी असते म्हणजे बुडबुडे जे असतात ते संपले की पटकन शेव काढायची. 2 मिनटं गॅस फुल ठेवायचा, नंतर मंद गॅसवर ही शेव वलटीपालटी शिजवून घ्यायची. अतिशय मोठ्यातला मोठा छान चाकोळा निघाला आहे. आहे का जायची गरज आपल्याला फरसाण मार्टवर? अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरचा हेल्दी पदार्थ, हायजीनची काळजी आणि सात्विक आहार, ह्या गोष्टी आपण पाळायला पाहिजे. थोडा त्रास होतो करताना, रेडीमेड सगळंच मिळतं परंतु तितकंच हानिकारक पण असतं. आणि दिवाळीच्या वेळेत तर घरी पदार्थ करावेत असं मला वाटतं. तर अशी शेव सगळीच मी करून घेत आहे. ह्या पद्धतीने अशी ट्रिक वापरून तुम्ही अशी नायलॉन शेव करून बघा. व्हिडिओ तुम्ही थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठल्या शहरातून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.